सगळा व्यवहार केवळ आठवणींनीच भरलेला आहे. तो स्मृतीत आहे, तो विचारात आहे. पण कोणतीही आठवण, कोणतीही स्मृती आपण नाही. पण हे आपण नाही हे कळणे ज्यामुळे शक्य झाले ते मात्र आपण अगोदरपासून जसेच्या तसे, म्हणजे अपरिणामी, निर्लेप, असंग असे आकाशाच्या जातीचे आहोत. आपण झोपेतून जागे होतो म्हणजे आपण आधी होतोच, नाहीतर जागे कोण होणार? यातील एखादे वाक्य जरी वापरायला घेतले तरी तुम्ही चिरंतन व्हाल, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात.